पहिला डायलॉग झाला तुमचा कुठवर झाला?
हा नाही नाही ती घ्यायचंय.
खुरमुंडीचा झाला. दाबून हा. आम्ही खुरमुंड खुरमुंडी खुरमुंडी पाया भेजा खाणार.
पाया पाय भेजा ना, कुरमुंडी पाय भेजा खाणार, कलेजी फ्राय खाणार, चुनचुन्या कलेजी
हा, कलेजी फ्राय खाणार,
हा, हे राहिलं असेल आता.
फ्राय, चुनचुन्या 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 खाणार, खेकडा फ्राय, मच्छी फ्राय, चिकन खाणार, एवढं पण नाही खाणार.
चुनचुन्या खेकडा. चिकन पर्यंत घेतो का?
चिकन आणि हे घेतो लगेच चुनाळ,
चुनाळ.
इकडे बघ आई,
चिकन खाणार, चुनाळ खाणार,
नाही म्हणलं चुनाळ बी म्हणायला म्हणलं.
हा, दमानी घ्या, दमानी घ्या.
खाणार.
हा, तुम्ही टेन्शन मध्ये.
हा पुढचं काय ते लगेच खालचं काय आता म्हणतात खालचं काय?
त्याच्या पुढचं घेऊ पुन्हा आपण. सरपटणाऱ्यापासून ओढणाऱ्यापर्यंत सगळं खाणार. पण याच्यामध्ये स्टॉप आहे हो, तुम्ही लय फास्ट घ्यायला लागलो.
हा का?
कसं आहे माहिती का हे?
जाऊ दे.
आम्ही खुरमुंडी पाया भेजा खाणार. पिकअप धरायचं हळूहळू.
हा आता आता घेतो ना ते.
हा
आता आम्ही फुरमुंडी पाय भेजा खाणार, चुनचुन्या खाणार.
कहा कलेजी फ्राय खाणार, चुनचुन्या खाणार, असं काय नाही तर माझं
हा कलेजे फ्राय, फुरमुंड्या पाय. हम्म आम्ही
खेकडे फ्राय खाणार.
पेटा आधी.
फुरमुंडी पाय भेजा खाणार,
इकडे बघ,
हा, असं ह्या ट्युनिंगमध्ये घ्या.
कलेजे फ्राय खाणार, चुनचुन्या खाणार.
दमानी घ्या एकदम slow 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 pickup धरा.
हम्म घे.
फक्त तुमच्यावरच बसतंय इथून, तुमच्यावरच बसतंय फक्त इथून.
आता असा करणार गॉगल मी आता. नाही नाही हे दिसत ना अशी थोडी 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 सगळी उली उली खालून घ्या.
इकडे बघ, थांब थांब, इकडे बघ अंकल्या. फोन बघा ना कशीचा लय
इथं बसता येईल का मला?
हा येतो.
भारी आहे. हो होत असल्यावर
खुर्चीवर बस.
आम्ही खुरमुंडी पाय भेजा खाणार, कलेजी फ्राय खाणार, चुनचुन्या खाणार. चुनचुन्या झाल्या पुन्हा काय?
रेडी?
खेकडे फ्राय. हा
चुनचुन्यावर खेकडे,
खेकडे फ्राय, मच्छी फ्राय, चिकन, चुनाळ, सर पटणाऱ्यापासून उडणाऱ्यापर्यंत सगळं आ खाणार.
बोंबील, मास मासे आहे का? आहे का?
येतं हळू.
हो का? आम्ही कुरमुंडी पाय भेजा खाणार, कलेजी फ्राय खाणार, चुनचुन्या खाणार, खेकडा फ्राय खाणार, मासे खाणार, बोंबील खाणार, चिकन खाणार, चुनाळ खाणार.
खूप बरं.
पुन्हा तो म्हणायचा आम्ही गडा गोबी बी खाणार.
हा हा हा
रेडी?
गण्याला बरं आहे दाद्याला,
काय?
चला रेडी.
याला बरं आहे ती मामा, आम्ही गडा गोबी बी खाणार तुमच्या बरोबर असं म्हण.
रेडी.
कॅमेरा चालू तिकडं.
हा
ऍक्शन.
आम्ही खुरमुंडी पाय भेजा खाणार, कलेजी फ्राय खाणार, चुनचुन्या खाणार, बोंबील खाणार, चिकन खाणार, मासे फ्राय खाणार, खेकडे फ्राय खाणार, सर पटणाऱ्यापासून उडणाऱ्यापर्यंत सगळं खाणार. कट. हा
सुनार सुनार राहिला की
आलंय की
म्हणलं म्हणलं.
बघू मागं पुढं होणार शब्द ती
हो. हम्म.
कुठलं झालंय महाग मोर सगळं आलंय की मला तर आलंय काय काय
आता सगळं मागं पुढे खेकडे होते ते अलगद मासे खेकडे.
मग होईल उली तिली उलट पालट त्याला काय.
मला दिसत नाही मग. आई बोल.
हॅलो.
हॅलो.
हा
हा
आलं ते
हा,
हॅलो बोल की.
आलं आलं. आता दादाला म्हणायला लाव ना.
हा आज दहा नाराज नाव आहे तिला.
ठेपा देऊन
अरे गावात काकू
हा.
आता नाही, ह्यांचं ह्यांचं एक्सप्रेशन टाकायचे म्हणजे
दादाला म्हणायला लाव ना.
हा, ह्याचे
पुन्हा वल बी खाणार, वल बी खाणार,
वलं बी खाणार,
वाळलं बी.
वाळलं बी खाणार,
वाळलं बी खाणार,
सगळंच
नदीतलं खाणार, समुद्रातलं बी खाणार, असं जरा घ्या ते.
समुद्रातलं बी खाणार, हं.
व्हिडिओ चालू आहे इकडे.
वलं बी खाणार, वाळलं बी खाणार,
वल वल वाळलं नदीतलं समुद्रातलं एवढं घ्या,
वलं वाळलं, वलं वाळलं, वाळलं बी, वलं बी, हा ठेव.
नदीतलं समुद्रातलं.
वलं बी खाणार, वाळलं
नदी समुद्रातलं बी
असं बोला
बी खाणार, नदीतलं
खाणार.
बोला लवकर.
खाणार, समुद्रातलं बी खाणार, ओढ्यातलं बी खाणार, क्वारीतलं बी खाणार आणि खाणार, सकाळी खाणार, दुपारी खाणार.
बोला की.
आता तुम्ही असं बघत राहा की एक डायलॉग यांचा इकडून होईल तुमचं एक्सप्रेशन.
आता एवढंच घ्यावं लागतं आता. हे वलं बी खाणार, वाळलं बी खाणार, नदीतलं खाणार, समुद्रातलं बी खाणार, ओढ्यातलं, नदीतलं, क्वारीतलं बी खाणार आणि खाणार, इथपर्यंतच घ्यावं लागतं.
बोल मीठ
एवढं येणार नाही एवढंही.
नऊ नऊ
तुम्ही फक्त एक डायलॉग द्या आता, कोणता?
आठ आठ.
वळ बी वल बी खाणार, वाळलं बी खाणार, तेवढे त्यांचे एक्सप्रेशन असं तुमच्याकडे बघायला पुन्हा
वाळलं बी.
हां घ्या.
समोरून लावायचा तुमच्यावर
ते माझं असतंच की.
गॉगल काढला ना मी.
लवकर काढलं.
हां, वलं बी खाणार, हं?
हां, रेडी
वलं बी खाणार. तू आता असं कर, असं असं कर, भ्या सगळे जण.
रेडी ॲक्शन
वलं बी खाणार, वाळलं बी खाणार.
कट. आता घ्या नदीतलं खाणार.
एक काम करा की मुशीम ताई, इथं एक मिनिट,
हां,
नदीतलं खाणार, समुद्रातलं खाणार.
इकडं इथं काय दिसणार आहे? मी कुणाकडे बघायला लागलो इथं वही.
खालीच बघायला ना असं नाही, तिथलं येणार नाही सीन.
हं. असं हं. खाणार, वाळलं बी खाणार, वरी घे जरा इथं असं. दिसलं नाही पाहिजे, दिसलं नाही, वही नाही दिसली पाहिजे ना.
सगळं बघा तिकडं नाही. रेडी,
थांबा थांबा, अगं असं जन्म असं हात लावू, असं धर, असं.
हं, काय काय धर धर धरलंय ना मी.
जास्त वर नका जाऊ.
हा,
हां, नाही दिसत.
आता दिसते का बघा, नाही ना? हं, थांबा आता काय, आता ओलं बी खाणार, वाळलं बी खाणार, नदीतलं खाणार, समुद्रातलं बी खाणार. नाही ती नजर खाली जाते, ती कळते पण ते.
हम्म. सरळच कळत आहे.
हां
हा, असं बोलता बोलता बरं पाठ तर करा तिथले तिथं.
बरं चालतंय. हां राहू दे. हां, ओलं बी खाणार, वाळलं बी खाणार, नदीतलं खाणार, समुद्रातलं बी खाणार, वड्यातलं बी खाणार, क्वारीतलं बी खाणार, खाणार.
तिथं दिसत नाही म्हणल्यावर काय?
असं करा ना मग दादाकडे बघत बघत नदीतलं बी खाणार, ह्याचं बी खाणार, तवर बघत बघत खाली
राहू दे की.
वही
बघायचं,
हम्म.
अंकले असं
जास्त वर नका घेऊ.
मग काय करा, दाद्याला नका हे करू देऊ, दिसू देऊ. असं जर दादा इथं दाद्याच्या तोंडाकडे बघितल्यासारखं वाटतंय ना मग आता.
धर. हा हा हा,
हां, वरे धर, असं वरे धर, वरे वरे. हं.
त्याला दिसलं पाहिजे ते.
लय बी खाणार.
पुन्हा लगेच एकदा तिकडं बघितलं की डायरेक्ट नकोशीकडे बघा, तेव्हा ओरिजिनल वाटेल ती.
हां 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 खाणार.
रागात घ्या आता थोडं.
हं.
नको कामात नाही जात.
नाही, चल रेडी.
काय?
गाणं येत होता तू उभा
माय.
ओलं बी खाणार.
चल रेडी
हं.
ओलं झालंय नदीतलं आता डायरेक्ट.
हो ना, मग ते ते घ्यावं लागेल ना मला त्याच्यामध्ये.
मॅचिंग करा, मॅचिंग करा.
ए असं तर करी.
रेडी, ऍक्शन.
वलं बी खाणार, वाळलं बी खाणार, नदीतलं बी खाणार, समुद्रातलं बी खाणार, क्वारीतलं बी खाणार, वड्यातलं बी खाणार, खाणार, नक्की खाणार. आलं इथपर्यंत?
तिकडं काय बघायची गरज होती का आता?
तिकडे बघितलं नाही मी.
नाही नाही.
ती छाती नीट वाचा बरं, ती कोणता डायलॉग होता तुमचा?
वलं बी खाणार, वाळलं बी खाणार, नदीतलं खाणार, समुद्रातलं बी खाणार, वड्यातलं बी खाणार, क्वारीतलं बी खाणार आणि खाणार.
तेवढं झालं.
हा.
छाती ठोकून.
खाणार असा विषय आहे ती. करा ना तुम्ही आता कसं होतं बघा.
हम्म, बरं हा, घ्या हा घ्या. खाणार.
लास्टला थांबायचं, समुद्रातलं बी खाणार
हम्म, खाणार. हा खाणार.
चुटकी वाजली पाहिजे.
असं करता होती.
हा हा
ती छातीवर मारतो ना, भारी वाटतं ती माहिती का? दोन वेळेस मारा, दोन दोन वेळेस मारायचं.
खाणार. खाणार. हा घेतो. हा
झालं काय आता?
खाणार. हा चला रेडी.
खाणार खाणार.
तिकडे बघा आई.
हा ओलं बी खाणार, वाळलं बी खाणार.
चेहरा इकडे दिसायला लागला तुमचा. Ready, action.
ओलं बी खाणार, वाळलं बी खाणार, समुद्रातलं बी खाणार, नले काय
नाल्यामध्ये
नदीतलं आहे आधी, नदीतलं.
हा नदीतलं बी खाणार, हा समुद्रातलं बी खाणार.
नालीमधलं खाणार.
हा घ्या.
नाल्यातलं बी असत.
हा
रेडी, ऍक्शन.
वलं बी खाणार, वाळलं बी खाणार, नदीतलं बी खाणार, समुद्रातलं बी खाणार, खाणार, नक्की खाणार. इथलं बघ आलं का इथं?
लावा ताकद. नाही जमलं ते.
हं? नाही का? हा थांबा. हा हा क्वारीतलं बी राहिले, क्वारीतलं बी राहिले.
जमलंय.
हा
हा, ते शब्द चुक चुकला पूर्ण.
मी बी म्हणणार होते लावा
क्वारीतलं बी खाणार, खाणार.
रेडी,
हं.
ऍक्शन.
वलं बी खाणार, वाळलं बी खाणार, नदीतलं बी खाणार, समुद्रातलं बी खाणार, क्वारीतलं बी खाणार, खाणार, खाणार. हं.
हे बसलो,
हा.
अगं माय दादा कसं मोकळेला सोडाले.
हे बसलो. आता काय करू, लेकरांचे एक्सप्रेशन टाकू थोडे थोडे.
सकाळी खाणार, दुपारी खाणार. हा, घ्या ना याच्यात. काय घोळ चालू आहे की गे.
जानूचे नकुशीचे एक्सप्रेशन टाकू थोडे थोडे.
दारे म्हण गड.
डायरेक्ट तिच्यावरच लावू.
गडगु बीबी खाणं.
हं, डायरेक्ट तिच्यावरच लावतो ना जानूवरच.
हं.
पुन्हा ले बाकीची लेकर.
सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार.
कुठे आहे तुमचा पॉईंट? तुम्हाला तुमचा हे झाला ना, कट झाला ना, तिथे एक्सप्रेशन टाकू त्या दोघीचे.
हं, हं.
एक माझा घेतला मायो.
ऍक्शन.
कठीची बी घ्या. असं
रेडी, ऍक्शन.
कट ह्या दोघांचं.
ले लेकर ही दोघं दोन बघायचं.
हा, या दोघांचं घ्या. असं करायला लागले.
हा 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 तसं करा.
हसायला रे मुरमुश्या.
अडे.
सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार.
रेडी, सायलेंट, ऍक्शन. कट. हा,
भावड्या
भावड्याला.
चक्क्याचं खाईल, हलालचं खाईल,
भावड्याला आलं, दोघाला पण आलं.
आता कशाचं आहे?
वरपून खाईल.
कुत्र्याचं बी खाई.
हे काय, हे काय?
वर खाईल.
कोण आहे ना, कोण आहे मायका लाल मला अडवायला.
हा, मला अडवायला. अर
अर
तुमच्या सारख्याच्या नाकावर टिचून खाणार.
टिचून खाईल.
असं ही एकदम अशी स्टेप घ्या ना, ती चांगलं वाटेल तसं, माहिती का?
संपलं जाणू.
हा, असं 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 नाकावर टिचून खाणार असं करतो ना.
काय
टिचून खाईल, टिचून
हा हा
काट डालेंगा.
हा.
हमरा
अं, हिथं
सकाळी खाणार, दुपारी खाणार,
कंटाळायला.
रात्री बी खाणार,
रात्री बी खाणार, घरात खाईल, बाहेर खाईल, उंबऱ्यावर बसून खाईल.
उंबऱ्यावर बसून खाईल. आता रागात आहे तुम्ही, जास्त रागात घ्या आता.
उंबऱ्यावर बसून खाईल, चटक्याचं खाईल, हलालचं बी खाईल,
हा, असं घ्या. चल,
वरपून खाईल, असं वरपून असं
पाणी ठेवून तोंडात वाजल असं.
चिडका एवढं एवढं कापणी दिसती म्हणली कुठं चाललाय त्याच्यावर एवढं खायचं काय काय चाललंय.
वरपून खाईल.
रेडी,
सकाळी बी खाणार, दुपारी बी खाणार, रात्री बी खाणार.
ऍक्शन.
अरे पहिलंच हुकला आहे की सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार. हा,
रेडी, ऍक्शन.
सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार, घरात खाईल, बाहेर खाईल.
Timing judgement द्या ना मध्ये थोडस.
सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार, अर घरात खाईल, बाहेर खाईल, उंबऱ्यावर. हा घ्या.
आर कर, थोडं ब्रेक घ्या मध्ये. कसं असं टायमिंगचा ब्रेक घ्या. कसं घरात खाणार, बाहेर खाणार, उंबऱ्यावर बसून खाणार, अर मनात येईल तवा खाणार. असं म्हणजे टायमिंगचा गॅप द्या थोडासा. चुका लागला थोडासा गॅप.
बरं.
सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार, अर घरात खाईल, बाहेर खाईल, उंबऱ्यावर बसून खाईल, चटक्याचं खाईल, हलालचं बी खाईल.
हा,
हा,
ते चटक्याचं खाली त्याच्या नंतरच्या स्टेपमध्ये येते.
असं कर, असं.
ते दुसऱ्या अँगलला लावू आता थोडं.
हा,
ही हीच सगळे अँगल व्हायला लागले. ही अँगल झाला का दुसऱ्या अँगलला लावू. पलीकडून लावू, तिकडून लावू, ती तिकडून लावू.
हे अँगल लाव मग, हे अँगल लाव आताच लाव तिकडून. हा लाव.
आम्ही सगळे दिसतो.
हा काय नाही. हा काय इथं बारकी कंपी आहे, संप्या नाही
नाही, असं उभं गप्प येते.
गप्या म्हणते नालीतला खाणार, अगल्या नालीतला खाणार,
कंपी तुझं तळ पण आहे.
गणे कुठून आहे?
ठेव तिथं.
कुत्र्याचं खाणार.
अरे तुझ्या तोंडापाशी घे रे, बरं घे थोडं.
हा.
पुढे सारखा तुम्ही ही दिसायला लागला ना.
त्याच्यात.
तुम्हाला काय करायचं ते बघायची. हं. तू इकडं मागे ये. इथं
आता बघा दिसतंय का दाद्या?
नाही दिसत. हा, तुम्ही पुढे सारखा थोडं पुढे सारखा.
तुझ्या ह्याच्यावर घे, तोंडावर घे. तू माझ्याकडे असं हैराण होऊन बघ ना, असं हैराण होऊन.
हम्म बघते की.
आता हैराण बघा सगळ्यावर कॅमेरा.
सकाळी खाणार, सकाळी खाणार, रात्री बी खाणार, अर खाईल, बाहेर खाईल,
गाण्या तुझ्यावर बी आहे बघ.
इकडून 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 गेलं दिसत नाही इकडून.
उंबऱ्यावर बसून खाईल, चटक्याचं खाईल, हलालचं बी खाईल, चटक्याचं खाईल, हलालचं बी खाईल.
Ready action.
सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार. अर घरात खाईल, बाहेर खाईल, उंबरठ्यावर बसून खाईल. कट इथपर्यंत आले का? हं? हा, मग उंबऱ्यावर बसून खाईल. हा.
मग ह्यांचा घेऊन काहीतरी
आता माझ्या लावा ना. नाही, आता माझ्या लावा ना. एकदम आता पुढं लावा.
क्लोज तिकडून लावतो क्लोज.
चटक्याचं खाईल, हं, चटक्याचं खाईल, हलालचं बी खाईल, हं, चटक्याचं खाईल, हलालचं खाईल.
बिलाल खाई.
असं करतो. एकदम आता झुम लावा, एवढं झालं.
पूर्ण झूम लावला.
चटक्याचं खाईल, चटक्याचं खाईल असं करतो. हं, चटक्याचं खाईल, हलालचं खाईल, चटक्याचं खाईल,
रेडी ॲक्शन. Cut cut.
हलालचं खाईल असं म्हणतो हलालला.
हा रेडी ॲक्शन.
हं? चटक्याचं खाईल, हलालचं खाईल, असं असं वरपून खाईल. कट.
हा असं आहे.
हं, हं. वरपून खाईल. कोण हाय मायका लाल अडवायला?
ही सगळ्यावर लावावं लागेल तेव्हा चांगलं वाटेल.
अर ते कोण लावा आता?
आज करा. कोण आहे माईका लाल
कोण हाय मायका लाल मला अडवायला?
मला अडविणार आहे?
आई आई म्हणत असताना मनातल्या मनात लय गुन्हा केला.
अर तुमच्या सारख्याच्या तर नाकावर टिचून खाईल.
आज नाकावर टिचून खाईल असं आहे ती डायलॉग.
हं. हं. तुमच्या सारख्या तर नाकावर टिचून खाईल.
काकू लास्टला म्हणायचं अरे चुकलं की माझं सगळं.
कोण हाय मायका लाल मला अडवायला?
थांबा मग. हा चला रेडी. जवळ या थोडं, जवळ जवळ थोडंसं पुढे सांगा तुम्ही अध्यक्ष.
हं. हं.
हां ॲक्शन.
कोण हाय मायका लाल मला अडवायला? अर तुमच्या तर नाकावर टिचून खाईल.
कट. तिकडून लावू ना,
झालं बघ टायमिंग
आलंय का? आलंय का बरोबर?
त्यांच्यावर लावा लागेल इकडून.
सगळं असं करायचं, असं लावायचं.
मग तयार करा.
ती कुठे कुठे तुमच्यासारख्या तर नाकावर टिचून
यांचं काहीतरी रिप्लाय घ्यावं लागेल. झालं तुमचं डायलॉग झालेत का?
काकू आता डायरेक्ट काय म्हण, अरे चुकलं माझं.
टिकून खाईल.
श्वास घेतो. हा असं करा.
श्वास घे.
आता आता काय करा, नाकावर टिचून खाईल. हा इकडून इकडून लावती लास्टला हा वाला इकडून टाका मग त्यांचे.
हा, ते पण हा हा पहिल्यापासून घेऊ, पण ते टाकू नंतर. हा हा.
हा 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 एंडिंगचा हा टाकायचा फक्त इथं.
तिथं थांब की येड्या,
चला
कोण हाय मायका लाल मला अडवायला? अडवून दाखवा. अर तुमच्यासारख तुमच्यासारख्याच्या तर नाकावर टिचून खाईल.
Ready action.
कोण हाय मायका लाल मला फक्त अडवून दाखवा. अर तुमच्या सारख्याच्या तर नाकावर टिचून खाईल.
कट. तेवढं पुढचं नाही घेतलं, नॉर्मल फक्त पुढे गेले.
आलं का?
तुम्ही तर चंद्रमुखी दिसायला लागले.
टाकलं टाकलं.
निघालेलं फक्त झालं व्हिडिओ पूर्ण.
आई आई थांब थांब. बघितलं सगळं ठीक आहे.
हं, झालं घ्यायचं ह्याच्यावर
आता हे करून निघाला तिकडं.
आर
बॉबे देवासारखं झालं त्या पिक्चर नाही का ते आता असं बाहेर येत आज काही.
कोण पाहते?
आता ह्यांचे दणके दाखवा लागतील जरासे आईचे.
हं? कोणचे?
तुला दाखवू करा तुझे मटण खाणारा आणि मासे खाणारा आण रे इकडे.
हं? गाडा गोबी बी खाके म्हणायचं साऱ्या गावात घेऊन दे, काय होत त्याला? खा बाबा सगळंच खा, तेवढे गा तेवढे एक राहिले बघ, ती गाडा गोबी बी तेवढी खा त्या दिवशी. त्याच्यावर आता रगत ठेवतो बाबा असं काहीतरी करू भारी हा असं घे ना.
तुम्ही निघायला लागला ना, तुम्ही तुम्ही निघालेलं दाखवायचं का? तुम्ही निघालेले
हा टिकून लावा आता. आता मी तुला नाही
वय ठेव तिकडं.
आता नेमकं म्हणायचंय काय कोणचं?
मन काय तुला म्हणायचंय ते तुझी इच्छा.
नाही तसं कसं सगळं बसलं पाहिजे.
काय तू आता म्हण, आता मला आता बोल ना, शिव्या दे ना.
हं.
खा फक्त एक राहिले रे बाबा, तेवढा गाडा गोबी बी खाऊन घे. दुश्मना कडू मिळाली मिळाली, तुला काय अक्कल आहे का? गिन्यान गेलेली मशीना पिलेली हा सदा बाहेरचं खाऊ वाटते. जाऊ नको म्हणल्यापासून इतकं मला बुरून गार केलं, मला अटक यायची अटक यायची येळ आली, अमुक आलं तसं आलं.
रेशमा इकडून बस. वहिनी तुम्हाला उठावं लागेल, तुम्ही दिसायला लागला.
तुम्ही म्हणायचो मग अंगठीला खाऊ बिघाड लागलं म्हणायचो, बोलत होता गे आमच्या जिबीला पाणी सुटायला होत आय काय काय खाणार आहे आणखी तुमच्या तर बरं त्यांना पण त्यांच्यावर घ्यायचं मग आशीर्वाद.
मग क्लोज लावले होते ना, त्याचं का त्याच्यात काय नसतं.
मला माझ्याकडे बघू नको.
हां रेडी.
आता हे माग होते ना वाटतं, मागा दिसत होते ना नाही ना?
त्याच्यामुळे नाही दिसले ते.
चला हा
आम्हाला बी घेतला असतं आम्ही बी बघितलं असतं.
हे काय नाही क्लोज लावले होते ना, सीन क्लोज आहेत ना.
हम्म हम्म
हां
होय मामा, आम्हाला बी घेतला असतं आम्ही बी बघितलं असतं.
चला अजून पण उभा घ्यायचे, अजून रील्सला घ्यायचे अजून.
चला रेडी ॲक्शन.
खा खा बाबा खा, तुला काय खायचंय ती खा. ती राहिली तेवढी गडा गोबी बी खा साऱ्या गावाची गोळा करून, तेवढंच राहिलं या. लय मला बोलला ग माय, काय काय खातो न काय काय नाही. मला हार्ट अटॅक यायचा येळ आला त्याच्या मोरी.
आय सांगितलं किती काय काय खायचं म्हणलं का आमच्या
हा
आमच्या तोंडाला पाणी सुटलं.
तोंडाला पाणी सुटलं मग आय.
अगं बोडक्या आहे ना, काय म्हणता ग ती तसला हलकट मियाला मुर्दा हा कडू दोरा, त्याला काय काय खायचंय आणि काय काय नाही लागलाय मला सांगायला.
अगं आय, लय भारी भारी लय भारी भारी सांगितलंय गाय.
मी माझ्या नाकावर टिचून खाईन. या इकडे, तुमचं तोंडच रागी होते. तुम्हाला द्यायचं का ग खायला त्याच्या बरोबर अजून? हा ती एक दलिंदर आवलादीचं कुठलं आलंय आणि कुठलं नाही, किती मला बोलायला लागलाय.
आम्हाला पण दे.
जा साऱ्या गावाच्या गावऱ्या वळीत खात खाऊन ये सगळ्या गाव लोकाचं बी, तेव्हा तुझं पोट भरल जरा चांगलं.
आई
काय बी खायलाच मागतोय आणि जातोय खायला, गाबरा गुबराय संग काय रे?
आई आम्हाला लय तोंडाला पाणी सुटलं होतं.
पाणी सुटलं तुम्हाला देऊ माझ्याकडे दे ग ती गुठ इकडं, त्याच्या तोंडाला ती पकड दे इकडं लोकांना ती, त्याच्या तोंडाला पाणी सुटलेलं सांगते जरा, दात गाळते एखाद्याच.
बस.
नाही आम्हाला दम आला रे.